श्री स्वामी समर्थ. सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी करा हे 5 उपाय. या 5 उपायापैकी तुम्ही एखादा उपाय केला तरीही चालेल. सोमवती अमावस्या म्हणजे जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येला काही सेवा आणि उपाय केले असल्यास त्याचे फळ हे त्वरित लवकर मिळत असते. काही काही सेवा आणि उपाय या काही खास दिवशी केल्या जातात, जसे की सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या ही अतिशय खास मानली जाते. सोमवती अमावस्येला पितरांची सेवा केल्यास पितरांना शांती मिळते. आपल्या अनेक अडचणी कधीकधी लवकर सुटत नाही. कितीही प्रयत्न, पैसे खर्च करून देखील काही गोष्टी या लवकर सुटत नाही, कारण की पितृदोष असतो. म्हणूनच सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही खास सेवा केल्या जातात, त्यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. सोमवती अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. तर तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर नक्की करा, तसेच लाईक देखील नक्की करा आणि आपले नातेवाईक व मित्रमंडळी यांच्यामध्ये व्हिडिओ शेअर नक्की करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात पशुपक्ष्यांना कधीही छळू नका. असहाय्य व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध हा वाढत असतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यासारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येला पशुपक्ष्यांसाठी अन्नपाण्याची व्यवस्था करा. फक्त अमावस्येलाच नाही तर इतर दिवशीही नक्की करा, पण खास करून अमावस्येला नक्की करा, कारण की असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा.
यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष नक्कीच दूर होतील. तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीची फुले अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मे देखील शांत होतात. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.